मित्रांनो, आज भव्य दिवस आजच मैदान पार पडतंय. ठिकाण असणार आहे बादलेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आणि या मैदानात मित्रांनो एक नंबरला बक्षीस आहे 1 लाख रुपये, दोन नंबरला 71,000, तर तीन नंबरला 51,000. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान, एक आदत एक बैल मैदान पार पडतंय. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी, टॉपचे नंदी पळताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामांतर ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा दिवाण्या दिवाण्या पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, दिवाण्या या मैदानामध्ये पळताना नाही दिसणार. दिवाणे आता 1 ऑगस्टच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर दिवाण्याचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे मैदान तुम्ही STC लाईव्हला पाहू शकता. भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान, बादलीवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. एक नंबरला बक्षीस आहे 1 लाख रुपये, दोन नंबरला 71,000, तर तीन नंबरला 51,000. या मैदानामध्ये विठ्ठल नाना यांचा दिवाण्या नाही पाहताना दिसणार.